गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
जावा पड्डीशी टिफिन तिची
तिकडे अडकव.
जावा.
चल, तुझ्यामुळे आधीच तू एक्सक्यूज मी, ते माझं आहे, तिचं नाही.
अनुष्काने घेतलंय तिचं काहीतरी, देऊन टाक तिला, दे तिला.
सोडून सोडून जायचं, एकच दिवस शाळेत नेलं तर.
अगे आजच्याच दिवस द्या नो,
पण उद्या मला असं काय झालं तर मी नाही करणार. सगळी भांडी कुंडीची गेली फेकून नाही.
रडू नको. घ्या
पण
पेन त्याचा,
ती थोडं बिघडून टाकलं आधी.
जावा बाय बाय. ना दमानी जा. हसा आता दैशू, इकडे बघ, हसा आता. <laughs>
अन्न नाही जायचं आज. अन्न नाही जायचं.
इकडे ह्यांची आंघोळ वगैरे झाली. हा
झाले की
चला, पोरींचं दिलं आवरून,
चहा बघ, चहा खाली त्याच्यावर म्हणे चहा उकातोय म्हणे, गॅस संपतोय, बचत करा शिक जरा.
गस संपतोय. चला तर आता हे पण चालले कामा.
चला निघालो आम्ही.
<laughs> तुम्हाला कारच ही आहे ना रोज सकाळचं.
मग काय, मग ऐकून यावंच लागतं न्यायला, त्याशिवाय नव नवरदेव घरातनं बाहेरच निघत नाही.
<laughs>
लाड करून ठेवलाय जास्त आणि काय तर रोज टायमात शेंगाकडे बघतोय माहिती का, काढून काय एक
द्यायच्यात का?
थांबा थांबा,
ठेवून द्यायला.
जा घेऊन ये. होय तुम्ही जा की.
आणा जा काढ जा पळ जा, तुला तुझ्या हाताच्या चांगले लागते जा.
बर, स्वयंपाक बनवायचं काम चालू आहे.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. तिकडं मम्मीने केली भाजी,
आता गुड मॉर्निंग कशीच राहिलं, बारा वाजले.
भाकरी केली.
शाळेत ना आला फार तुम्ही, शाळेत गेला बी ना आला बी.
हो, good morning, sorry good afternoon.
हम्म चाललंय काम. आज उशीर झाला स्वयंपाकाला ह्याला. आज काय तुमचं आवरून दिलं, तुमचं आवरून दिल्यावर परत ते भांडवलकर काका आलते, त्यांचा चहा नाश्ता झाला.
हां
परत भांडी घासली, झाडून झालं. परत हे पेंटर काका आले, परत ह्यांचा चहा वगैरे झाला आणि मग परत स्वयंपाक.
हां, काय नाही तर चाललाय कलर द्यायचा त्यांचा पण.
अजून जेवण करायचं, भूक लागली असेल की आता?
नाही नाही, भूक अजिबातच.
हाय होय.
नाही.
का काय खाल्लं काय
चाललंय अजून.
हां, सरांनी पार्टी दिली ते आम्हाला.
सरांनी?
हम्म.
कशाची?
कुठला?
वडापावची.
अरे वा.
सगळ्यांनाच दिली ती अख्ख्या शाळेला, मलाच नाही.
हं. असू द्या तर. बाहेर आजी, आजीचं काय चाललंय?
हम्म. जी काहीतरी कलर नाही आली.
थोडं त्याच्यात राहिलेलं आजच्या दिवस हो, आज होऊनच जाईल हाय का नाही?
हा झालं, त्याच्यात झालं आपलं.
काय पाहिजे आजी?
हं?
काय पाहिजे तुला?
आजीला द्यायचा आहे खट्याला कलर आहे ना.
हम्म.
खटाला कलर हे कसलं?
ती ह्याचा आहे चॅनलचा ह्याचा.
चॅनलचा आहे तो.
कसला द्यायचा आहे तुम्हाला कलर?
कसला ग देवी?
ही नाही हो की ही ब्राऊन कलर ही ही नाही.
कोणचा? ही कसला ही?
ती बस.
हे एक कुठला पिवळा आहे ते.
ती पिवळा आहे त्या भिंतीचा वॉलचा आहे त्या.
पिवळा शिल्लक आहे का?
हे असा नाही का असा?
हे आहे की.
बकुळा का ते असला आहे?
पिवळा आहे ते.
मग असू दे की.
काय नाही, आजी आली कल्पना आणि यांचा चालला इकडून कलर.
ही आहे की ती कसला आहे?
आणि अजून एक अंकल आलेत,
ती अजून द्यायचा राहिलाय.
कुठला?
तिकडं देतात खाली.
मग देऊ का पिवळा? काय होते त्याला?
पिवळा होय. पिवळा ना?
त्यांनीच दिलाय.
तुम्हाला कलर लागेल का टचअपला काय?
चू, काय करते तू?
हं?
काय नाही ते चाललंय.
हा, काय लागला टचअप तरी आपलं मग तेवढ्यासाठी मग तुम्हाला हा कुठं होईल.
कोणचा नाही लागत तिच्या.
मी काय राहतोय शिल्लक मग मी देतोय ती.
मग काय म्हणते मम्मी?
आ काय नाही बाई ना, चालले मला लय भूक लागली आता.
ही बारीक हटायला आहे ही गोल्डन ब्राऊन. हा
हम्म, जेव.
जेवायचंय आता. आजी ती वाढू हाका मारत होती.
तुमचा शिल्लक राहील ती द्या.
तुम्ही बी नव्हता आला.
देतो मारून तुम्हाला मग तर का नाही.
तुम्हीच मारता होय.
काय नाही तर बाय सगळ्यांना.
तुम्हाला काय पाहिजे का नाही आता? ती खटच इथं आणून ठेवा, ती मारून देते दोन मिनिटात.
हा मारून देतो काय
मला पण ह्याला मारून घ्यायचं ह्याला.
कशाला मार की मग त्या.
ती हो दे की त्यांचं सगळं.
हा.
आमच्या आजीला ह्याच्यात का नाही लय म्हणजे लय इंटरेस्ट आहे.
आणि मांडणी काढ की तुझी मांडणीला दिला.
मान्यला नाही द्यायचा.
काय म्हणते बा? शिकवण मांडणीला हेवी कलर चांगला दिसतोय बघ ती.
कुठला मान्यला नाही.
हा.
मान्यच बाहेर काढायची घराच्या.
मीच केला ट्राय.
हा
मान्यच बाहेर काढायची.
नाही कलर दे की.
बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना.
बाय बाय. काय म्हणते बाय?
काय नाही.
आली कलर बघायला कसला कसला.
तुला कलरचा आवडला आवडतो का द्यायला?
हा.
आजीला लय नाद आहे.
मला लय नाद आहे.
तुलाच ठेवा मग आता.
काय रे बा, मला लय नाद आहे.
हो.
उलट शिल्लक राहिल्या ती म्हणलं देवाचं घर आहे का नाही, त्याला पण माझा मी देतो म्हणलं शिल्लक राहिलेलं.
हम्म, चला. हम्म. काय नाही तर बाय सगळ्यांना.
Bye bye.